दाजीच्या आयुष्यात घेऊन चाललो होतो लोडिंग करायला. आपल्या माझ्याकडे गाडी नव्हती त्यावेळेस मी हीच गाडी चालवायचो. पण इथं गाडी भरायला जायचंय दीडशे किलोमीटर. अजिंक्य भाऊची गाडी झाली व्हील अलाइनमेंट कम्प्लीट. लोक काय म्हणतात driver आहे बघा, रोजचा एवढा डिझेलचा खर्च आहे आमचा.
driver. दोन दोन गाड्या अजून.
तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉग मध्ये. तर बघा मित्रांनो, गुड मॉर्निंग नाही आता, सॉरी गुड आफ्टरनून झाली, म्हणजेच दुपारचे वाजले साडेबारा एक. आणि आज होतो संगमनेर मधून आपला ब्लॉग हा स्टार्ट करतोय. आणि संगमनेर मधून आपला ब्लॉग कोण कोण बघतं मित्रांनो, कमेंट करून सांगा. तर बघा मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग स्टार्ट होतोय आणि आज आपली ड्युटी लागली आयशरवरती. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतो मित्रांनो, कारण आपली गाडी उभा आहे पिकअप, आणि Mauu कुठं आहे ते तुम्हाला या ब्लॉग मध्ये कळल. आपली Mauu कुठं आहे, खूप दिवसापासून कमेंट येत होता पोरांच्या, Mauu कुठं आहे, Mauu कुठं आहे. तर मित्रांनो या ब्लॉग मध्ये तुम्हाला मी दाखवल आपली Mauu कुठं आहे. बाकी बघा आता आपल्या दाजीची आयशर आहे, दाजीची आयशर घेऊन चाललो होतो लोडिंग करायला. आपल्यासोबत आज अजिंक्य भाऊ पण आहे. बघा अजिंक्य भाऊची गाडी समोर चालली आहे. हे बघा ही अजिंक्य भाऊची गाडी आहे आणि आपण चाललोय याच्यात मस्त गाडी घेऊन. तर बघूया मित्रांनो, आजचा आपला आयशरवरचा फर्स्ट ब्लॉग आहे. बघू फर्स्ट ट्रिप फर्स्ट ब्लॉग, आजचा काय अनुभव भेटतोय. आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपल्या दाजीच्या गाड्या कोणत्या कंपनीत चालत्या आणि काय रूट काय आहे, ट्रान्सपोर्ट काय आपलं. आजच्या ब्लॉग मधून तुम्हाला सगळं सांगाल मित्रांनो. बघा हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल. आपल्यासोबत आज आहे अजिंक्य भाऊची गाडी. अजिंक्य भाऊने बघा व्हील कॅप वगैरे कसा नाट टाकल्यात. तर मित्रांनो आपल्या दाजीची गाडी आहे ती चालती पक्ष्यांवरती, म्हणजे तुम्हाला दाखवतो मी आता कोणते पक्षी आहे. आजच्या ट्रिपचा ब्लॉग तुम्ही बघाल तर तुम्हाला समजेल. याच्या आधी पण मी या गाडीवरती काम केलंय. जेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती त्यावेळेस मी हीच गाडी चालवायचो, म्हणजे ही नव्हती त्यावेळेस, ही गाडी आता रिसेंटली घेतली. पण पहिले दाजीच्या ज्या जुन्या गाड्या होत्या त्या गाडीवर मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला या कामाचा अनुभव आहे. बघा संगमनेर एम I D सीच्या पुढे निघालो होतो, तर इथं आपल्या अजिंक्य भाऊला करायची होती गाडीची व्हील अलाइनमेंट, त्याच्यामुळे थांबलोय. बघा आपली गाडी इकडे लावली, अजिंक्य भाऊने इथं आली थ्री डी व्हील अलाइनमेंट. आता बघू इथं व्हील अलाइनमेंटला किती वेळ लागतोय. इथं ऑलरेडी एक गाडी चालू आहे अलाइनमेंटला, बाकी मग नंतर अजिंक्यचीच लागेल. मित्रांनो इथं ऑलरेडी एक गाडी व्हील अलाइनमेंटला लावलेली आहे, त्याच्यानंतर आपल्या गाडीचा नंबर आहे. तर बारा वाजून चोपन्न मिनिटं झालेत. आता बघू इथं किती वेळ लागतोय. आपल्याला इथून जायचं आहे अं, देवळ्याला. इथून देवळा किती किलोमीटर आहे अजिंक्य? दीडशे. तर बघा मित्रांनो इथून आपल्याला कंपनीत गाडी भरायला जायचं आहे दीडशे किलोमीटर. तर बघू आता किती वाजतात. आत्ता सध्या तर वाजलेत बारा वाजून चोपन्न मिनिटं, म्हणजे एक वाजला. इथं व्हील अलाइनमेंट करून मग आपल्याला डायरेक्ट जायचं आहे गाडी कंपनीत गाडी भरायला. तर बघा मित्रांनो कंप्लीट दोन वाजून नऊ मिनिटं झाले, तर अजून हीच गाडी काय फायनल झालेली नाही. बोर झालं इथं, कंटाळा आला, आता झोपून घेतलाय. अजून बघू किती वेळ लागतो या गाडीला. आपल्या गाडीचे फक्त व्हील अलाइनमेंट आहे, किती वेळ लागतोय काय माहित, अजून कंटाळा आलाय.
तर बघा मित्रांनो, तीन वाजून अडतीस मिनिटं आले आणि फायनली आपली गाडी कंप्लीट. दोन ते अडीच तास टाइमपास झाल्यानंतर, म्हणजे आपल्या आधी जी गाडी होती अडीच तास लागलेत, कारण इथं आपण आलो होतो एक वाजता आणि तीन वाजून अडतीस मिनिटं झालेत. बघा अजिंक्य भाऊची गाडी झाली व्हील अलाइनमेंट कंप्लीट. बघा भाऊचं बिल वगैरे आलंय. तर बघा इथं व्हील अलाइनमेंटचे सातशे रुपये घेतात. आणि त्याच्यानंतर दाजी बोलले की आपली पण गाडी करून घे, त्याच्यामुळे आता आपली गाडी लावली आहे रॅम्पवरती. तर बघा मित्रांनो, पाठीमागच्या टायरचा आपला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, बट फक्त पुढच्या टायरचा आहे. इथं मागच्या आणि पुढच्या दोन्ही टायरचे व्हील अलाइनमेंट केले जाते. हा बघा, हे स्वतः हे शॉपचे ओनर आहेत, वर्कशॉपचे स्वतः मालक आहे, पण बघा स्वतः गाडीवर बसलेत. असं नाही की वर्कर लोकच काम करतात. तर बघा मित्रांनो, आपला काय पाठीमागच्या टायरचा नव्हता, त्याच्यामुळे या गाडीची व्हील अलाइनमेंट लवकर होईल. आता फक्त पुढचाच प्रॉब्लेम आहे, तो पण आता एक पाच एक मिनिटात सॉल्व्ह होऊन जाईल. बघा इथं यांचे कॅमेरे वगैरे नवीनच सेटअप आहे सगळा. प्राईस पण रिजनेबल आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता मित्रांनो. तर हा समोर जो रोड दिसतोय तुम्हाला हायवे, तर हा संगमनेर नाशिक हायवे आहे. संगमनेर नाशिक हायवेला संगमनेर पास केलं गेलं, जेव्हा तुम्ही संगमनेर बायपास सोडता त्याच्यानंतर एम I D सीच्या पुढे आल्यावर लेफ्ट साईडला आहे बघा साई ऑटो म्हणून. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करून बघा. आम्हाला पण म्हणजे आवडलं त्यांचा रिव्ह्यू, फीडबॅक भारी आहे त्यांचा. कस्टमरला सांभाळून घेतात, समजून सांगतात सगळ्या प्रकारे तुमच्या गाडीत काय प्रॉब्लेम आहे काय नाही. हे बघा थ्री डी पद्धतीने इथं व्हील अलाइनमेंट केली जाते आणि तुम्हाला तुमच्या गाडीत प्रॉब्लेम काय आहे ते सगळं एकदम स्पष्टपणे सांगितलं जातं. असं नाही की गाडी आली, काम केलं आणि जा, पैसे घ्या आणि जा, असं नाही. तुमच्या गाडीत काय प्रॉब्लेम आहे काय नाही बघा पूर्ण दाखवून देतात. बघा मित्रांनो, फायनली आपल्या गाडीची पण व्हील अलाइनमेंट कंप्लीट झालेली आहे. बिल वगैरे भेटलं. बघा बिल त्यांचं पेड करू धर, हे पण देऊन टाक. तर बघा मित्रांनो, इथं आपल्या गाडीचं पेमेंट बिल झालं सातशे रुपये. म्हणजे ह्या गाडीचं च- सातशे रुपये घेतात. बाकी पिकअपचं किती घेतं शेट?
चारशे रुपये दोन्ही ॲक्शन.
दोन ॲक्सेल ना?
मागचं पुढचं ॲक्शन.
मागचं पुढचं. तर बघा मित्रांनो, तुम्ही इतर ठिकाणी जर केले असेल व्हील अलाइनमेंट तर अं, फक्त पुढच्या टायरचे करतात. तर इथं तुम्ही पिकअप लवर जेवढे आहेत तेवढे इथं आसपासचे बघतात तेवढे तुम्ही इथं व्हिजिट करू शकता. इथं चारी पण टायरचे व्हील अलाइनमेंट करून भेटेल. आणि इथं पिकअपचे रेट आहे चारशे रुपये, या गाडीचे घेतले सातशे रुपये आणि मोठ्या गाडीचे बारा टायर चौदा टायरचे दोन हजार रुपये घेतात. तो चलो चलते अभी, आपल्या गाडीचं काम झालंय फायनली, निघूया इथून. ओके बाय. हे बघा आपल्याला इथं नवीन एक सबस्क्रायबर तयार झाला. Thank you bye, बहुत सहकार्य केलं भाऊने.
तर बघा मित्रांनो, आता जवळजवळ चार वाजत आले, तीन वाजून पन्नास मिनिटं झालेत आणि आपल्याला इथून आज दीडशे किलोमीटर जायचंय कंपनीत गाडी भरायला. तर बघू आता किती वेळ होतोय किती नाही. आणि मित्रांनो, इथलं जे वर्कशॉप आहे त्याचं सर्व्हिस भारी वाटली मला, तुम्ही पण येऊन बघू शकता. कारण इथं बघा एकाच ठिकाणी आपल्याला इथं पंचरचं पण दुकान भेटतंय, त्याच्यानंतर व्हील अलाइनमेंट पण होते आणि त्याच्याच बाजूला लगेच कार वॉशिंगचं पण आहे. So let's go, bye bye. चलो भैया, बाय बाय. तर चला मित्रांनो, let's go. चलो जाऊ घ्या, okay bye. So let's go मित्रांनो, निघूया आता from the new journey new vlog. आजचा काय अनुभव असतोय बघूया या ब्लॉग मधून. अजिंक्य शेट गेलेत वाटतं पुढं. आता सिन्नरच्या पुढं निघालो होतो, म्हटलं चहासाठी एक ब्रेक घ्यावा. तर बघा इथं चहा प्यायला थांबलो होतो. हे आपला भाऊ अजिंक्य शेट बघा इथं गाडी लावली साईडला आणि म्हटलं चहा प्यावा. चहा येईपर्यंत बघा टाइमपास कुरकुरे घेतले खायला. इथून आपल्याला किती किलोमीटर जायचं अजिंक्य?
ऐंशी सत्तर
इथून सत्तर ऐंशी, म्हणजे आता पाच वाजून बारा मिनिटं झाले. इथून आपल्याला ऐंशी किलोमीटर म्हणजे दीड तास लागेल. सात वाजेपर्यंत आपण सात वाजेच्या आता आपण कंपनीत जाऊ. आणि कंपनीत गाडी किती वाजता लोड होते भाऊ?
दहा आठ नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजेपर्यंत. तर बघा मित्रांनो, नऊ वाजेपर्यंत आपली गाडी होईल लोड. तर बघू आज आपल्याला कोणत्या साईडचे लोडिंग भेटते. चाय का ब्रेक हो गया खतम. तर चला मित्रांनो, निघूया परत आपल्या कंपनीकडच्या प्रवासाला. So let's go. बघा आता निफाड गावाच्या पुढे निघालो होतो आणि इथं आपल्याला लागलंय रेल्वे गेट. रेल्वे गेट बंद होतं त्याच्यामुळं थांबलं इथं. आता बघू रेल्वे यायला किती वेळ आहे. बाकी बघा मित्रांनो, क्लायमेट कसा झालाय. इथे द्राक्षाचे बाग वगैरे आहेत शेजारी. बघा मित्रांनो, फक्त पाच मिनिटं वेट केला आणि लगेच ट्रेन आलेली आहे. बघा आता जाईल ट्रेन, मग रेल्वे गेट उघडन आणि निघू. इथून किती किलोमीटर राहिलं भाऊ?
नाही सांगा.
तर बघा इथून तरी अंदाजे तीस चाळीस किलोमीटर असेल.
तीस पस्तीस.
तीस पस्तीस किलोमीटर जायचं आहे आपल्याला अजून गाडी भरायला. बघा मित्रांनो, सात वाजून शेहेचाळीस मिनिटं आले आणि आता पोहोचलोय देवळेमध्ये. इथं आलतो पंपावरती, म्हटलं डिझेल टाकी पॅक करून घ्यावा. व इथं आपल्या गाड्या लावून दिल्यात. तर चला तोंडात पाय वगैरे धुवू, कंटाळा आलाय घरून निघाल्यापासून काय आवरलंच नाही. बघा अजिंक्य भाऊच्या गाडीची टाकी झाली पॅक. किती रुपये डिझेल बसलं? सतरा हजार दोनशे पन्नास. तेवढं माहिती आहे, सतरा हजार दोनशे पन्नास रुपये टाकी पॅक होणार आहे. म्हणजे एवढ्या ह्याच्यात हा विशाल अडकमोल सतरा हजार दोनशे पन्नास रुपये डिझेल बसले. अजून आपल्या गाडीचं टाके पॅक करायचं.
तिला सतरा अठरा हजार तेवढंच बसेल तिला.
तिथं किती बसन?
नाही, ते तिला तिला कमी बसेल ते आता driver तिला.
हा, किती रोजचं किती डिझेलचा खर्च तिच्यात बसन पंधरा एक हजार रुपयाचा.
तिला किती शेवटच्या कांड्या व्हायची मग
नाही नाही, अजून मधले म्हणजे अजून भरपूर आहे बा. त्या दोन्हीच्या मध्ये, अर्धीच्या आणि दोन्हीच्या मध्ये.
मध्ये तरी तिला ना तेरा चौदा
हा म्हणजे बघा हे सतरा आणि ते चौदा. हॅशटॅग मनी पॉवर driver life.
Transporter
लोक काय म्हणते driver आहे बघा, रोजचा एवढा डिझेलचा खर्च आहे आमचा.
driver. दोनच गाड्या ना, अजून दोन तिकडे ते येणार आहे.
अजून दोन कंपनी ते
ते अजून येणार दोन.
मग दोन गाड्यांचा जवळजवळ किती पस्तीस हजार रुपये दोन गाड्यांचे झाले.
सात सतरा
हिचे सतरा आणि तिचे तेराच आहे.
तीस हजार रुपये.
हा, हिचे तीस आणि तिचे तीस, साठ हजार रुपये रोजचा डिझेलचा खर्च आहे. हा नाच करते का, नाच करते.
नाच करते का?
या पण गाडीची टाकी झाली पॅक. या गाडीत डिझेल बसलं पंधरा हजार एकशे सोळा रुपयाचं, एकशे अडुसष्ट लिटर. तर बघा मित्रांनो, साडेनऊ वाजलेत आणि फायनली पोहोचलो होतो बघा इथं कंपनीत. बघा इथं एक अजिंक्य भाऊची गाडी लावली, इकडे आपली गाडी लावून दिली. एम टी कॅरेट जे होते गाडीतले ते इथं खाली करून द्यायचे आहेत. अजून काय गाडी लोडिंगला लागलेली नाही, लोडिंगला लागायला टाइम आहे. तोपर्यंत म्हटलं जेवण वगैरे करून घेऊ. बघा इथं डब्बा आणलेला होता घरून, आपला डबा पण आणतोय भाऊ. तर जेवण वगैरे करू आणि बघू आजची लोडिंग आपली कुठं असते ते. तर बघा मित्रांनो, रात्रीचे वाजलेत अकरा आणि गाडी झाली लोड. तर मित्रांनो, आजच्या ट्रिपचा ट्विस्ट असा झालाय का गाडी खाली करायला मी नाही चाललो, इथं आले दुसरे driver. बघा हे काका चाललेत गाडी खाली करायला, त्याच्यामुळे आज आपल्याला पडली सुट्टी. आणि बघा ही गाडी चालली आपली पिंपळनेर साक्री. आणि अजिंक्य कुठे गेला? तर बघा मित्रांनो, आपली एक गाडी गेली नंदुरबारला आणि एक गाडी चालली पिंपळनेरला. तर बघा मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ट्रिपला नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय आपल्याला जायचं नाही, त्याच्यामुळे हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. झोप लागली आहे तर bye bye, good night, sweet dream, take care. आणि मित्रांनो, पुढचा ब्लॉग पण आपला याच कंपनीतला आणि इथलाच येईल. आता बघू आपली Mauu कधी येते वापस, कधी कमबॅक होतोय, तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल पुढच्या. So bye bye guys, good night, sweet dream, take care.